अर्पिता,
काय हो पवनचे पप्पा?
आपण फिरायला जायचं का गोवा दुबई? सकाळ सकाळी जाऊ फिरायला. हा?
गोवा जरा आधी करा केळीची सेवा, मग खायला मिळेल मिळावा, मग जाऊया गोवा. नाही मग करा हवा.
असं म्हणते अर्पिता ताई.
हा, उगं करू नका गोवा गोवा.
बर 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 बर. आणखी काय मग अर्पिता ताई, लय सेवा करायची आहे केळीची आपल्याला. काय कमी केळीला सांग बर.
हा, अहो खुरपण करायचंय त्याला, खात टाकायचंय त्याला, माती लावायची.
आहे काय खुरपण करणार तू, बरोबर का?
हम्म, खात टाकणार मी आणि माती लावायची तुम्ही
हा बर, माती मी लावतो.
आणि पाणी पण द्यायचं तुम्ही.
बर बर, पाणी पण देतो. आणखी काय काय करायचं सांग बरं.
एवढंच झालं, दुसरं काय करायचं? काहीच नाही.
पुन्हा मग पुन्हा मग गोवा दुबई फिरायला जायचं आपण.
हा,
काय बोलते खरं अर्पिता?
अहो खरं.
बघा नाही तर सकाळी
मग ते झाल्यावर मग मका खुरपायची, मग मका खुरपायची झाल्यावर परत अं,
तरी म्हणलो घरचा कॅप्टन एवढा कस काय बदलायला लागलाय वरच्यावर. हळूहळू बदल व्हायला लागला तुझ्यात पण. हा?
असा कसा बदल रे पोरा.
असा कसा बदल होईल पोरा, म्हणजे काय पण कसे राहिले बडबड. हा
नाही बदल बिदल काय होत नाही, आपण तेवढी सगळं करून मग जाऊ. काय नाही, निवांतच आहे परत आपण.
तसं नाही
आणि तसं पण उन्हाळ्यात कुठं काय काम आपलं? उन्हाळ्यात गोवा, दिल्ली, मुंबई, पुणे हेच फिरायचं आपल्याला. कुठं काय परपंचाची काळजीच नाही तर काय काय.
काय अगं अर्पिता, किती एक मिनिट तर झालं का ग? आता म्हणले आपण केळी खुरपलं की लगेच जाऊ, पुन्हा म्हणली माती लावली की जाऊ.
अहो पवनचे पप्पा, मला सांगा, आधार कार्ड काढायला टाकल्यावर ती म्हणली देते देतो, मी मान्य करते.
हा अगं पवनची मग हा हा
पैसे दिल्यावरच लवकर येते ना, मग आधीच का येत नाही?
हा तू म्हण.
मला हीच गोष्ट कळत नाही. महिन्यानंतरच येते ना आधार कार्ड. मग तसंच असतंय, आज खरं म्हणलं की मग महिन्यानं खरं होत असतं ती.
हा बरोबर आहे. अगं तसं नाही का अर्पिता, मला काय म्हणायचं अर्पिता, अं, तू काय म्हणली आपण केळीला माती लावली की जाऊ, बरोबर का?
मग कसं आहे? हम्म,
पण पुन्हा काय काम वाढायला लागली, मला काय तू बोलली कळना बघ तुझं.
अहो पवनचे पप्पा, मला सांगा, आता दोन महिने गारवा राहिला का नाही?
हा दोन महिने राहिल्या, बरोबर आहे की.
हम्म,
मग काय झालं दोन महिने राहिल्या म्हणून?
हा, मग दोन महिने गारवा राहिला, दोन महिने काम करायचं. आणि मग उन्हाळ्याचा पहिला महिना कधी फेब्रुवारी मध्ये चालू होतंय काय?
हा हा
मग फेब्रुवारी मध्ये जायचं.
फिरायला होय.
हम्म,
अशी चिटिंग करायची नाही बरं का अर्पिता.
बरं चला मग आता जाऊ.
आता जायचं म्हणती, बॅग भरा चला
हम्म, मग किती दिवस राहायचं तिथं?
तिथं होय.
हम्म,
तुला जोपर्यंत कंटाळा कंटाळा येत नाही का
आणि इथलं काय आपला परपंच कुणी बघायचा? जनावर आहे तिथे, रानातलं बघावं लागतंय, सगळं करावं लागतंय.
मग जनावर खाऊन बसते ना की निवांत.
पण टाकायचं कुणी?
अर्पिता काय करायली अगं तू?
हम्म, काय नाही, तुम्ही म्हणता का नाही जनावर बांधून ठेवल्यावर मनानं खाते ती.
हा बरोबर आहे, त्यात काय चुकीचं आहे मग?
मग काय करू आपण, एक कामच करू.
हा काय करायचं म्हणते का?
तुम्हाला काय करते, तिथं गोळ्यात बांधून ठेवते एका झाडाला, हातपाय सगळं बांधून ठेवते तुमचं.
हा हा
बघू मग तुम्हाला काय हे करता येते का, खाता पिता येते का बघू.
काय
पैसे बिसे काय दे ना कोण सुद्धा ते थांबा नाही, एकट्याला थांबायचं तिथं.
हा असं म्हणतोय.
हम्म हम्म हो पण अं, आपण विसरलाव की एखादा कामगार ठेवला तर जमते की.
अग काय ग? हा, मग असं काय तर डोकं चालव ना.
हम्म लक्षातच नाही.
मला काय म्हणायचं अर्पिता?
पण पवनचे पप्पा, मला एक गोष्ट कळ नाही, जायचं म्हणून एवढं नाचायला तेवढं पैसे आहेत का तुमच्याजवळ?
हा अगं पैशाचं कशाला तू टेन्शन घेते अर्पिता?
पैशाचा नुसता पाऊस आहे म्हणा. हा?
आता आपला डायलॉग काय साधा आहे वय.
काय बघू डायलॉग?
एक डायलॉग हाणू काय मग?
हा नाही मग, हा ना तुमचा डॉग डॉग.
आता डायलॉग सांगतो तुला बरं का.
हम्म
पैसा आहे चगळा एवढा,
हा
पैसा आहे चगळा एवढा, पण खर्चायलाच नाही माझ्याजवळ केवढा पैसा.
हम्म होय.
हं केवढा पण पैसा नाही माझ्याकडे, एवढा पण नाही केवढा पण नाही, पैसाच नाही अगं. पण मला काय म्हणायचं आहे अर्पिता, पण पैसाच नाही ग.
मग तेच सांगते की मग मी.
हां मग तू टेन्शन घेऊ नको लय बरं का.
हम्म
पैशाचं काय तर जुगाड करू की आपण.
काय जुगाड करायचं का?
हा, काय तर करायचं असतं ग अर्पिता. पैसे काय करायचं माहिती आहे का? कामाला जायचं. पैशाचं जुगाड काय करायचं सांगू तुला अर्पिता.
हा
पैसे म्हणजे कामाला जायचं कुठं तर बरं का.
हा
एक दिवस कामाला गेलो का की जवळजवळ पाच सहाशे रुपये भेटतात.
बर.
हां मग मला सांग, आपण चार पाच सहा सात दिवस कामाला गेलो बरोबर का?
हम्म हम्म
समज आठ दिवस गेलो तर चार हजार रुपये येतात आपल्याकडे. किती?
चार हजार रुपये.
मग चार हजारात आपण किती लांब फिरून येईल?
पण पैसे बघते तेवढे. अहो ती शेजारीन तर म्हणत होती, आम्ही तर एकेकाला दहा दहा हजार रुपये देत होतो म्हणून नुसता खर्चायला.
बरं जाऊ दे.
मग तिथं खायचं प्यायचं.
ऐक की, आपण मग वीस दिवस कामाला जाऊ, अगर चाळीस दिवस जाऊ, एक महिनाभर कामाला जाऊ.
आ, मग मी तेच म्हणले ना, दोन महिने कामाला जायचं कुठं तर.
मग बरोबर आहे की तुझं. मग दोन महिने तीन महिने जाऊ आपण, मग हवा करू आपण तिकडे जाऊन. हा पण मला एक गोष्ट कळणार आहे, तिकडं जाऊन हवा करण्यापर्यंत इथंच हवा केली तर काय होईल मी म्हणतो.
हम्म
हा काय करायचं सांगतो तुला, हवा करायची म्हणजे काय? हा हे पण जाऊ दे, तसल्या मोठ्या फोगात हवा असते का नाही?
हम्म.
हा ती हवा घ्यायची ना हवा सोडून द्यायची, झाली हवा.
पवनचे पप्पा, तुम्ही लय चिटिंग करता बर का.
हा ह्यात काय चिटिंग करून राहिलो मी?
मी गेल्या वेळेस तुम्हाला काय म्हणलं होतं माहितीये का?
काय म्हणली होती?
माझ्या भावाचं लग्न होतं.
हा
मग मी म्हणलं होतं मग आपण गेलो तर चार चाकीतच जायचं, नाही तर जायचं नाही म्हणलं होतं तुम्हाला.
हा
मग तुम्ही काय केलं माहितीये का?
हा
चार चाकी मिळाल्यामुळे ट्रॅक्टर घेऊन आला.
हा.
म्हणलं काय तू चार चाकी म्हणली, मग ह्या.